आधी एकनाथ शिंदेंना सोबत घेतल्यानंतर अजित पवारांना सत्तेच्या सावलीत घेतलं, त्यामुळे आगामी निवडणुकीत भाजपसमोर जागा वाटपाची डोकेदुखी वाढेल अशी चर्चा होती. मात्र मुंबईतील जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती मिळते. पाहूया मुंबईतील जागा वाटपाची गणितं कशी आहेत आणि कुणाच्या पारड्यात किती जागा पडू शकतात याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
मुंबईतील जागांसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला. मुंबईतल्या चार लोकसभा मतदारसंघावर भाजपचा डोळा.
भारतीय जनता पक्ष महायुतीतल्या सर्व जागा जिंकून आणण्यासाठी आम्ही आमची कंबर कसली आहे. महायुती म्हणून आम्ही सहा जागा जिंकू.
दक्षिण मुंबईचा उमेदवार कोण असणार? आगामी लोकसभेसाठी सर्वाधिक चर्चेत राहिलेली जागा म्हणजे दक्षिण मुंबई मतदारसंघ. याच मतदारसंघावरून मविआतही बराच वाद झाला. याच मतदारसंघाच्या वादातून मिलिंद देवरांनी शिंदेंच्या शिवसेनेशी घरोबा केला आणि आता याच मतदारसंघासाठी दोन नव्या नावांची चर्चा सुरू झाली आहे. ही दोन्ही नावं आहेत भाजपच्याच नेत्यांची. मंगल प्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर या दोन नावांची चर्चा सुरू आहे. पण पारडं जड आहे ते नार्वेकरांच्या नावाचं.
कोण काय म्हटलं याच्यावर मी प्रतिक्रिया देणार नाही. मी तुम्हाला विचारणारही नाही की तुम्हाला ही माहिती कोणी दिली. भारतीय जनता पक्ष महायुतीतल्या सर्व जागा जिंकून आणण्यासाठी आम्ही आमची कंबर कसली आहे. आम्ही त्याचा आढावा घेतो. भारतीय जनता पार्टी, SHIVSENA, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, अन्य घटक पक्ष म्हणून आम्ही महायुती सहा जागा लढू. तीन आमच्या त्यातल्या सिटिंग आहेतच. महायुती म्हणून आम्ही सहा जागा जिंकू.
बघा, शेवटी तो निर्णय निवडणुकी जवळपास होईल, कोण कुठे लढवणार, कोण कुठे नाही लढवणार. पण एक मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की अरविंद सावंत इथून परत निवडून येणार नाही. म्हणजे त्यांनी भाजपने लढवायची का शिवसेनेने लढवायची का ते येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला दिसेलच. मिलिंद देवराजी हे काय अटी शर्तीने ठेवणाऱ्यापैकी तो माणूस नाही, तो फार विद्वान माणूस आहे, माझा मित्र आहे. त्यांनी चांगल्या पदावर राहून मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या <coughs> विकासासाठी फार मोठा हातभार लावलेला आहे, म्हणून ते या छोट्या मोठ्या विषयावर पडणार नाहीत. <coughs> पण हे विश्वासाने सांगतो की अरविंद सावंत परत इथे खासदार होत नाही.
मुंबईतल्या ज्या चार जागांवर भाजप निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे त्या चार जागांची सध्याची स्थिती काय आहे ती सुद्धा पहा. उत्तर मुंबई भाजपचे गोपाळ शेट्टी सध्या खासदार आहेत. उत्तर पूर्व मुंबई भाजपचे मनोज कोटक सध्याचे खासदार आहेत. उत्तर मध्य मुंबई भाजपच्या पूनम महाजन सध्याच्या खासदार आहेत. दक्षिण मुंबई SHIVSENA ठाकरे गटाचे अरविंद सावंत सध्याचे खासदार आहेत. भविष्यात दक्षिण मुंबईतही भाजपचाच खासदार निवडून यावा यासाठी भाजपकडून तयारीला वेग आलाय. पण जर दक्षिण मुंबईची जागा ही भाजपनंच लढवली तर मग मिलिंद देवरांचं काय, असाही प्रश्न उपस्थित होतोय.
मिळालेल्या माहितीनुसार मिलिंद देवरा यांना राज्यसभेवर पाठवण्याची तयारी भाजप करत असून तसा प्रस्ताव भाजप शिंदे गटाला देण्याची शक्यता आहे. दोन एप्रिलला राज्यसभेच्या सहा जागा रिक्त होत असून रिक्त होणाऱ्या एका जागेवर मिलिंद देवरा यांची वर्णी लागू शकते.
हे बघा, ज्या जागा शिवसेनेने जिंकलेल्या आहेत त्या SHIVSENA जे लढणार आहे आणि ज्या भाजपने जिंकलेल्या आहेत भाजप लढणार आहे. फॉर्म्युला क्लिअर कट आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोकसभेमध्ये नेहमी भाजपला झुकतं माप दिलं जातं, कारण राष्ट्रीय पक्ष आहे आणि तीच विधानसभा असेल त्याला अधिकच्या जागा शिवसेनेच्या सुद्धा वाटायला.
लोकसभेची तयारी करतानाच भाजप आगामी पालिका निवडणुकीची वाट सुकर करताय का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आता दक्षिण MUMBAI ची जागा कुणाला मिळते? भाजप या जागेवर निवडणूक लढवतं की मग ठाकरे गटाला टक्कर देण्यासाठी शिंदेंची SHIVSENA मैदानात उतरते? भाजपनं ही जागा लढवली तर तिकीट नार्वेकरांना जातं की लोढांना, हे येत्या काळातच स्पष्ट होईल. सुशांत सावंतसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.